असं वाद व्हायचा. म्हणून गवाणकर आमचे सिंधुदुर्गातले आणि आमची गावची माणसं म्हणजे हे नाही हो आमच्या राजापूरचे आहे. मी म्हटलं कुठलाही असू दे, पण माझ्या भाषेविषयी मला नितांत प्रेम आहे, त्या भाषेतलं नाटक आहे. ते झालं, सगळं चाललं. आणि तुला खरं वाटणार नाही, 1956 साली ज्या विमानतळावर मी बालमजूर म्हणून सहा रोजावर काम केलं, त्याच विमानतळावर 1984 साली विमानतळावरून लंडनला गेलो, माझं वस्त्र नाटक.
अरे वा.
हा फार मोठा, हे कसं माहिती आहे की नाट्यकला ही विश्वातली फार मोठी कला आहे, सामुदायिक कला आहे, सर्वांनी करण्यासारखी कला आहे, ती एकट्याने होण्यासारखी नाही. एक पात्री होता सगळं मान्य आहे, परंतु अनंत व्यक्तींचा त्याचा समावेश असतो. आणि नाटक हे आहे ना की याच्यासाठी खूप कष्ट करावे लागतात, लेखनापासून तंत्र मंत्र सगळं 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 काय. आणि ते मी जोपासत गेलो आणि आजपर्यंत आता कोकणात या घडीला सांगतो तुम्हाला, माझ्या शाळेचा शतक महोत्सव होता आणि काही करण्यासारखं काय नव्हतं, पण माझी दोन नाटकं सुरू होते, एक विठ्ठल विठ्ठल आणि वस्त्रहरण.
अच्छा.
तर म्हणजे गावातल्या ह्या स्थानिक कलावंतांना घेऊन मी वस्त्रहरण नाटक केलं आणि स्वतः वयाच्या 83व्या वर्षी पाटोद्याचा सरपंचही केला आणि त्याचा प्रयोग रवींद्र नाट्य मंदिरला केला. हा कसं असतं ना, तुम्हाला ते अंगामध्ये पाहिजे, करण्याची जिद्द पाहिजे. कलावंत हा जन्मावाच लागतो, त्याशिवाय होत नाही.
बरोबर.
आता सगळे शिबिरं होतात वगैरे होत आहे, सगळं ठीक आहे, पण शिबिरामध्ये शिबिरार्थीसुद्धा जो विद्यार्थी निवडतात त्याला कस लावून पाहतात, हा आपल्या शिबिरात येण्याचा योग्यता आहे की नाही. हां.